तर चला मित्र, आता सुरुवात करणार आहोत आपण चालक पोलीस भरतीवर कशा पद्धतीनं जे वाहन चालक असतात ते त्या शिपाई भरतीवर कशा पद्धतीने प्रश्न पडतात, उपस्थित होतात, त्या प्रश्नांचा संपूर्ण आराखडा आपण या ठिकाणी यांच्या माध्यमातून शिकणार आहोत, प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून शिकणार आहोत मित्रो. चला तर या ठिकाणी पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम 1988च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मोटार वाहन नियम कधी करण्यात आला आहे? ओके मित्रो, तर पर्याय क्रमांक 1 आहे 1988, पर्याय क्रमांक दुसरा आहे 1989 आणि पर्याय क्रमांक तिसरा आहे 1990 आणि पर्याय क्रमांक चौथा आहे 1991. ओके मित्रो, तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो 1989मध्ये महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम 1988च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सरकारने मोटार वाहनासाठी नियम लागू करण्यात आलेला आहे मित्र हो. तर कधी? ते 1989मध्ये. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया मित्र. एक तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ सर्वप्रथम पाहत असाल आणि सुरुवातीलापासून पाहत असाल मित्र हो, स्टार्टिंगपासून, तर मित्र हो लाईक करा आणि नवीन असाल मित्र हो तर या ठिकाणी तुम्ही एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ओके, ठीक आहे. वाहन चालकांचे निसरडा रस्ता हे चिन्ह दिसल्यास काय करावे? म्हणजे वाहन चालकाला ज्यावेळेस निसरडा रस्ताचे हे चिन्ह दिसल्यास त्यांनी काय करावे? पर्याय क्रमांक 1 आहे, त्यांचा वेगात वाहन पुढे घेऊन जावे. ओके, पर्याय क्रमांक दुसरा, वाहनाचा वेग गिअर बदलून कमी करावा. पर्याय क्रमांक 3, वाहनाला त्वरित ब्रेक लावावे. पर्याय क्रमांक 4, आपले वाहन वळवून दुसऱ्या बाजूने जावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो, ज्यावेळेस वाहनाचा वेग गिअर बदलून काय करावा? कमी करावा. वेग कमी करायचा, कधी कमी करायचा? गिअर बदलून वेग कमी करावा. आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, तुमच्या विरुद्ध बाजूने, म्हणजे तुम्ही ज्या बाजूने जात आहोत तुमच्या विरुद्ध बाजूने येणाऱ्या वाहनांना तुम्ही कोणत्या बाजूने जाऊ द्यावे? पर्याय क्रमांक 1 तुमच्या उजव्या बाजूने, पर्याय क्रमांक 2 कोणत्याही बाजूने, पर्याय क्रमांक 3 मधील बाजूने, पर्याय क्रमांक 4 तुमच्या डाव्या बाजूने. तर मित्रो या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे तुमच्या उजव्या बाजूने, म्हणजे तुम्ही तुमची जी उजवी बाजू असते त्या बाजूने ओव्हरटॅक करू द्यावी किंवा ओव्हरटॅक करू शकता ते. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, वाहन चालकाने मनुष्यविरहित रेल्वे क्रॉसिंग ओलांडण्यासाठी काय करावे? ओके, पर्याय क्रमांक 1 रेल्वेची वाट न पाहता रेल्वे मार्ग ओलांडावा.
पर्याय क्रमांक 2, हॉर्न वाजवून लवकरात लवकर रेल्वे मार्ग ओलांडावा. पर्याय क्रमांक 3, रेल्वे जाईपर्यंत वाट पाहावी. पर्याय क्रमांक 4, रस्त्याचे डाव्या बाजूस थांबून रेल्वे येत नसल्यास खात्री करावी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रस्त्यांचे डाव्या बाजूस थांबावे आणि रेल्वे येत नसल्यास त्यांची खात्री करावी. बरोबर आहे लक्षामध्ये. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वैद्यकीय आपत्कालीन स्थितीत ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी कोणता दूरध्वनी क्रमांक डायल करावा? ओके, पर्याय क्रमांक 1 आहे 100, पर्याय क्रमांक 2 आहे 102, पर्याय क्रमांक 3 आहे 101 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 108. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो 108. प्रत्येक गाडीवर तुम्ही पाहू शकता हा एक ॲम्ब्युलन्स डायल क्रमांक असतो 108चा. त्यानंतरचा सहावा प्रश्न, तीव्रचा घाट उतरताना तुमचे वाहन कोणत्या असावे? 1, वरच्या मध्ये असावे. पर्याय क्रमांक 2, गिअर न्यूट्रल ठेवून इंजिन बंद ठेवावे. पर्याय क्रमांक 3, तेवढ्या तीव्रतेचा चढ ओलांडण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे. पर्याय क्रमांक 4, खालच्या गिअरमध्ये असावे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र तिसरं, तेवढ्या तीव्रतेचा चढ चढण्यासाठी जे गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे. ओके मित्रो, ओके, सातवा प्रश्न पाहणार आहोत. मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधी तरतूद कोणत्या कलमात आहे? पर्याय क्रमांक 1, मोटार वाहन कायदा 1988 कलम 123. पर्याय क्रमांक 2, मोटार वाहन कायदा 1988 कलम 122. मोटार वाहन कायदा 1988 कलम 124. मोटार वाहन कायदा 1988 कलम 126. तर मित्र, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मोटार वाहन कायदा 1988 कलम 122. ओके, त्यानंतरचा आठवा प्रश्न, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावे? पर्याय क्रमांक 1, आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही. पर्याय क्रमांक 2, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. पर्याय क्रमांक 3, वेग कमी करून सावधानतेस जावे. पर्याय क्रमांक 3, वेग अधिक करून जावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे, म्हणजे पायी चालणाऱ्या लोकांना आधी जाऊ द्यावे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात डॅश या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. पर्याय क्रमांक 1 जानेवारी, पर्याय क्रमांक 2 मार्च, पर्याय क्रमांक 3 एप्रिल, पर्याय क्रमांक 4 मे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र जानेवारी महिन्यामध्ये रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मोटार वाहन चालविताना मोबाईल फोन बाबत कोणती दक्षता मोटार चालकाने घ्यावी? याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे, मोटार चालविताना मोबाईलचा वापर करू नये. पर्याय क्रमांक 2, वाहन चालविताना मोबाईलचे रिंगटोन सौम्य ठेवावे. पर्याय क्रमांक 3, मोबाईलवर आलेला फोन अत्यावश्यक असेल तर गाडी डाव्या बाजूस वाहतुकीस अडथळा येणार नाही अशा स्थितीने बंद करून मोबाईलवर बोलावे. ड्रायव्हिंग करताना मोबाईल फोन पॅन्टच्या खिशात ठेवणे. ओके मित्रो, आता याच्यामधले योग्य उत्तर कोणतं आहे? फक्त अ आणि ब, फक्त ब आणि क, फक्त अ आणि क आणि ड, फक्त अ ब क ड हे चारही योग्य आहेत मित्रो. कारण की मोटार चालविताना मोबाईलचा वापर करू नये हे बरोबर आहे. वाहन चालविताना मोबाईलचे रिंगटोन्स कसे सौम्य ठेवावे म्हणजे सायलेंट ठेवावं हे बरोबर आहे. मोबाईलवर आलेले ज्यावेळेस फोन येते त्यावेळेस आपली गाडी डाव्या बाजूला लावून बंद करून आपण मोबाईल बोलू शकता. त्यानंतरच आहे ड्रायव्हिंग करताना मोबाईल फोन पॅन्टच्या खिशात ठेवणे, जेणेकरून त्या ठिकाणी व्हायब्रेशनच्या झाल्यानंतर माणसाचं मन विचलित होऊ नये म्हणून पर्याय क्रमांक 4 अ ब क ड हे योग्य आहे. 11वा प्रश्न आहे, मोटार वाहन कायदा 1988च्या डॅश या कलमानुसार मद्यप्राशन करून वाहन चालविणे गुन्हा आहे. पर्याय क्रमांक 1, कलम
दादी का नाव का?
182, कलम 183, कलम 184, कलम 185. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो कलम 185 नुसार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न आवश्यक आहेत.